नमस्कार, मी सचिन शिंदे, Maharashtra Live मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मावळ तालुक्याला संतांची भूमी म्हणून ओळखलं जातं. आपल्या पुणे जिल्ह्याला शिक्षणाचं माहेरघर म्हणून संबोधलं जातं. मावळ तालुक्यामध्ये ज्या जिल्हा परिषदेच्या अनेक शाळा आहेत, या शाळेची पटसंख्या दिवसांदिवस घटत चाललेली आपल्याला पाहायला भेटतंय. परंतु या तालुक्यातला एक प्रमुख घटक म्हणजे आदिवासी बांधव दिवसेंदिवस शिक्षणापासून वंचित राहतो की काय, अशी शंका आपल्या तालुक्यामध्ये निर्माण होताना पाहायला भेटते. आदिवासी बांधव आपल्या मूलभूत गरजा, शिक्षण, आरोग्य, पाणी ह्या मूलभूत गरजांपासून काहीसा दूर आहे की काय, अशी परिस्थिती मावळ तालुक्यात असताना मावळ तालुक्यातीलच माझ्या जर का तुम्ही वर बघितलं तर ही जिल्हा परिषदेची शाळा आहे. इंदोरी सदुरे गावातील संत तुकाराम नगरमधली ही शाळा आहे. या शाळेचा मात्र वेगळाच उपक्रम पाहायला आपल्याला भेटतोय. शंभर टक्के आदिवासी असलेली ही शाळा, विद्या या शाळेतील संपूर्ण विद्यार्थी आदिवासी आहेत आणि या शाळेतील विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी लागावी म्हणून या शाळेमध्ये काही अभिनव उपक्रम घेतले जातात. मी तुम्हाला जर का दाखवू शकतो, ही जी शाळा आहे ती अत्यंत चांगल्या पद्धतीने अशी रंगरंगोटी करण्यात आलेली आहे. मुलांना शिक्षणासाठी सवय लागावी, शिक्षण शिक्षणापासून ते दूर जाऊ नयेत, त्यांना या शाळेत आल्यावरती शिक्षणाची गोडी लागावी, त्यासाठी शाळेच्या वतीने वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. आणि त्यातीलच एक महत्त्वाचा उपक्रम म्हणजे जेव्हा विद्यार्थी इतर शाळेतील मुलांना बघतात, इंग्रजी माध्यमांच्या मुलांना बघतात, तेव्हा त्यांच्यामध्ये संकोच निर्माण होऊ नये म्हणून या विद्यार्थ्यांना देखील या शाळेमधून जर्मन भाषा शिकवली जाते. हा अगदी आगळा वेगळा उपक्रम आहे. आपण ही शाळा बघू शकता, अत्यंत चांगल्या पद्धतीने या शाळेमध्ये रंगरंगोटी करण्यात आलेली आहे. भिंतीवरती बोलकी चित्र उमटवण्यात आलेले आहेत, ज्यामुळे या विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये भर पडेल, शाळेत येण्यासाठी त्यांच्यामध्ये गोडी निर्माण होईल अशा प्रकारची शाळेची इमारत बनवण्यात आलेली आहे. बोलकी चित्र या शाळेमध्ये काढण्यात आलेली आहेत. संपूर्ण शाळा जरी आदिवासी असली, शंभर टक्के आदिवासी संख्या पटसंख्या असलेली शाळा मावळातली शाळा आहे, परंतु हा ही शाळा आता मात्र समाजामध्ये एक वेगळा उपक्रम घेऊन येत असल्यामुळे चर्चेचा विषय बनत चाललेली आहे. आपण जर का पाहिलं तर शाळेची अगदीच तीन खोल्यांची शाळा आहे. अंगणवाडी असेल किंवा आता पहिली ते चौथीपर्यंतची शाळा आहे, पटसंख्या आदिवासी आहे, परंतु ह्या शाळेमध्ये जर्मन शिकवली जात असल्यामुळे ही शाळा आता मावळ तालुक्यामध्ये चर्चेत आलेली आहे. माझ्यासोबत या शाळेच्या शिक्षिका आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. मॅडम, काय सांगसाल, आदिवासी मुलं एकीकडं शिक्षणापासून वंचित राहतात की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. रोजीरोटीसाठी त्यांना खेकड मारणे असेल, मासेमारी असेल, यासाठी त्यांचे पालक पाठवतात, परंतु आपल्या शाळेमध्ये विद्यार्थी पटसंख्याही चांगली आहे आणि मुलांना नाविन्यपूर्ण उपक्रम देखील दिले जातात.
हो सर, मी ज्यावेळेस नवीन इथं आले होते त्यावेळेस बरीच मुलं, चौथीची मुलं काय करायची की ते ढोल वाजवायला वगैरे पथकात जायची. त्यांचे आई वडील तर पूर्ण जंगलात जंगलातल्या वस्तू गोळा करण्यासाठी अजूनही जातात. मग ही मुलं पण शाळा बुडवायची. हायस्कूलला गेले की ती मुलं जायची नाही शाळेत. मला काही दिवसांनी हे लक्षात आलं की ती मुलं तिथं बुजतात. का बुजतात? तर त्यांची भाषा वेगळी, बोली भाषा त्यांची वेगळी, ते ठाकरी भाषेत पूर्ण घरी संवाद साधतात आपल्या घरातल्या लोकांशी. तर त्यामुळे मग त्यांना मराठी प्रमाण भाषा बोलताना थोडासा संकोच वाटतो. मग ती मुलं हुशार असून पण तिथं उत्तरं देत नाहीत. उत्तरं नाही दिले की सरांना वाटतं ह्याला काही येत नाही, ती मुलं मागे पडतात. मागे पडले की मुलांना वाटतं मी किती जरी केलं तरी सर मला चांगलं म्हणत नाहीत.
बरोबर बरोबर.
हळूहळू ती मुलं गळतीकडे लागतात. म्हणजे ती मुलं त्या शाळेत जायला कंटाळा करतात आणि हळूहळू ती शाळा सोडून देतात.
पर्सेंटेज नाही.
मग हे लक्षात आल्यावर मला थोडंसं फील झालं की आपण काहीतरी केलं पाहिजे. मग मी बऱ्याच वेळा त्या मुलांच्या संपर्कात वगैरे राहिले, सांगितलं शाळा बुडवू नका, पण फारसा ह्याच्या आधी परिणाम नाही झाला. मी सुट्टीत एकदा असंच गेल्या वर्षी मी गंमत म्हणून ऑनलाईन जर्मन भाषा शिकत होते.
बरं.
तर मग मला एक थोडीशी एक युक्ती सुचली की जर मी ह्या मुलांना ही दुसरी परक्या देशातली भाषा शिकवली तर कदाचित त्या मुलांचा आत्मविश्वास वाढेल.
हो हो हो.
मी मराठी बोलताना मला संकोच वाटते आणि मग जर मी जर्मन भाषेमध्ये बोलायला लागलो तर मग मराठी तर ही माझी आहे, माझ्या महाराष्ट्राची भाषा, मी का नाही बोलू शकणार, आणि मी शाळेत सुद्धा आत्मविश्वासाने राहू शकेल.
बरं. हो.
म्हणून मी सुरू केलं. तर मुलांचा अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला. मुलं आजारी असली तरी जर्मन भाषा शिकायची म्हणून रोज शाळेत येतात. दररोज माझी वर्गाची मी गेल्या वर्षी सुरू केलं दुसरी, तिसरी, चौथी तीन वर्गांसाठी, तर शंभर टक्के उपस्थिती मुलांची राहायची.
बरं.
मुलं आवर्जून एखादा विषय मला एखाद्या दिवशी जर मला वेळ नाही मिळाला तर मुलं आवर्जून मॅडम नाही आज जर्मन भाषेचं तुम्ही नवीन काहीच घेतलं नाही.
बरं.
मग ती मुलं मला हे करायला लागली की नाही, तुम्ही आग्रह करायला लागले की मॅडम आज नवीन घ्या. मग अशा प्रकारे मुलांचा आत्मविश्वास वाढलाय मला वाटते. आणि मला अजून एक महत्वाचं वाटतंय की ही मुलं आपला ही ठाकरवाडी सोडून बाहेर कुठंच नाहीयेत.
बरोबर.
तर मला माझ्या ह्या जर्मन भाषेचा किंवा माझ्या शिकवण्याचं जेव्हा तेव्हा हे होईल, फळ मिळेल की जेव्हा ही मुलं मोठे झाल्यावर परक्या देशात जाण्याची संधी शोधतील.
आणि आपल्या आपल्या मावळात देखील जर्मन कंपन्या अनेक आलेल्या आहेत ज्याच्यात भाषा वापरली जाते.
हो, नक्कीच ते पण आहे. आपला M I D C area आहे, तर ही मुलं तिथं सुद्धा छान प्रकारे स्वतःचा आत्मविश्वासानं काम करू शकतील.
M I D C.
शिक्षणाच्या संधी त्या परदेशात, जर्मन असंच नाही तर दुसऱ्या देशात पण जाण्यासाठी संधी शोधतील.
बरोबर, अगदी बरोबर.
ऍक्च्युली हे खरंच तर खूप लहान मुलं आहेत, पण मी आज जर त्यांच्यामध्ये बीज पेरलं तर कदाचित मोठं झाल्यावर मी चौथीत असताना, मी पहिलीत असताना जर्मन भाषा शिकलोय, तर मला आता शिकायला काहीच हरकत नाही, असं म्हणून त्या परदेशातच्या शिक्षणात संधी वगैरे शोधतील आणि त्यांचा आत्मविश्वास नक्कीच वाढेल आणि समाजामध्ये ही मुलं यशस्वीरित्या टिकतील यासाठी मी हा उपक्रम राबवते.
बरोबर, अगदी बरोबर. अगदीच आदिवासी मुलं जिल्हा परिषदेच्या शाळेत यायला संकोचपणा वाटतात किंवा शाळेतच येत नाहीत ते, त्यांना तुम्ही खरं तर शाळेकडे ओढून आणलंय, त्यांना भाषा शिकवताय, पण भाषा व्यतिरिक्त अजून आपल्या शाळेमधून त्यांना परिपक्व करण्यासाठी काय केलं जातं?
हो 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 सर. आमच्या इथं आपल्या शाळेमध्ये किंवा भरपूर सहशालेय उपक्रम असतात, त्याच्यामध्ये आम्ही पाढे पाठांतर करतो.
तारखेनुसार पाडा आहे, हा आपल्या गट शिक्षण अधिकारी साहेबांचा तो उपक्रम आहे. तर माझ्या मुलांचे जवळजवळ तीस पर्यंत अठ्ठावीस पंचवीस चांगल्या प्रकारे पाडे पाठ आहेत. त्याच्यानंतर ह्याचा निपुण भारत हा उपक्रम आहे, निपुण महाराष्ट्र आहे, निपुण पुणे, तर आज त्याचीच परीक्षा आहे. तर या मुलांमध्ये एकदम मुलं सगळ्या सर्वांगीण त्यांचा विकास होईल यासाठी जेही काही उपक्रम आहेत ते सगळे उपक्रम आम्ही या शाळेत राबवतो. आणि त्याचा परिणाम असा झालाय की इंग्लिश मिडियमची एक मुलगी आमच्याकडे आलेली आहे आणि ह्याच्या आधी काही मुलं पालक विचार करायचे की दुसऱ्या शाळेत घालावं म्हणून, पण यावर्षी माझा पट बत्तीस होता मी आले तेव्हा, आज अठ्ठेचाळीस पट आहे. मला वाटतं हे नाविन्य पालकांच्या नजरेस येते आणि पालक नेहमी बघतात हा जो बदल झालाय पाच वर्षात तो पालकांनी पाहिलाय आणि त्याची नोंद घेऊन त्यांनी मुलांना आपल्या शाळेत घातले असं मला वाटतंय.
आपण खरं तर इंग्लिश शाळेकडे ओढा पालकांचा जास्त होताना पाहायला भेटतोय, परंतु आदिवासी बांधव मात्र आपल्या मुलांना मराठी, आपण जर्मन भाषा हा मुलगा शिकलाय किंवा शिकतोय याला एकदा विचारून बघूया की मला काय बोलू शकतो तू जर्मनमध्ये?
माझी भाषा.
उभा राहा, उभा राहा.
Ich bin Viraji, ich bin Student, ich wohne in Sant Tukaram Nagar, ich spreche Marathi, English und Deutsch. Mein Hobby Sing, Singen und Tanzen.
यांनी याचा परिचय सांगितलाय ना इंग्लिशमध्ये. हा हा हा
त्यांनी असं सांगितलंय की त्याचं नाव काय आहे, तो किती वर्षांचा आहे, तो कुठं राहतो, त्याला कुठले छंद आहेत आणि तो कोणत्या भाषा बोलू शकतो. त्यांनी सांगितलं मराठी, इंग्लिश, उंडॉईज. उंडॉईज म्हणजे आणि जर्मन भाषा शिकू शकतो.
बरं, आता ह्यांच्यामध्ये संवाद होतो का दोघांमध्ये किंवा इतर विद्यार्थ्यांमध्ये संवाद होऊ शकतो का?
हा, छोटे छोटे हो हो करू शकतो.
तुम्ही दोघी जणी करू शकता का एकमेकांशी संवाद करू शकता का ह्या भाषेमध्ये? बोल बरं,
थोडंसं पुढे घेतलं तर त्या.
या इथे हे धर तुझ्याकडे.
Hi. Hello. Ich bin Anushka.
Ich heiße Samruddhi.
Wohnst du?
Ich wohne in Sant Tukaram Nagar und wohnst du?
Ich wohne in Sant Tukaram Nagar. Tschüss.
Auf Wiedersehen.
तर ह्या जिल्हा परिषदेच्या शाळेच्या विद्यार्थिनी आहेत ज्या आता जर्मनीमध्ये थोडं का होईना पण बोलू लागल्यात. खरं तर त्यांना आता धडे दिले जातात ते जर्मन भाषेचे, त्याबरोबरच मराठी देखील शिकत असताना आपले विद्यार्थी इथून बाहेर पडल्यावरती परिपक्व कसं होतील या सगळ्या गोष्टी जिल्हा परिषदेच्या शाळेत आता शिकवल्या जात असल्यामुळे पटसंख्या देखील दिवसेंदिवस वाढत असल्याचं चित्र आपल्याला या शाळेत तरी पाहायला भेटतंय. कॅमेरामॅन दत्तासोबत मी सचिन शिंदे, इंदोरी, मावळ.